हाय, हॅलो, नमस्कार. मी अर्चना स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. स्किप न करता पूर्ण बघा. आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता व्हिडिओला सुरुवात झालेली आहे मस्त इथं आणि दोन तीन भाज्या बनवायला घेतल्यात आज. तुम्ही तर सुरुवातीला बघितलंच असेल, तर त्यामुळं मी काही जास्त सगळ्यांच्याच रेसिपी शेअर केलेल्या नाही आहेत. इथं आहे ना मटकीची भाजी टाकलेली मी आता, तर त्याला काय शेंगदाणे, लसूण, खोबरं आणि बाकीचे आपले मसाले म्हणजे सर्व काही वाटून घेतलं आणि त्याच्यानंतर आहे ना मसाले दे टाकून फोडणी दिली, चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि आता थोड्या वेळ शिजू द्यायची भाजी. तर आत्ताच टाकलेलं आहे, आता जेवढं पाणी पाहिजे तेवढं टाकून घ्यायचं आणि थोडे थोडा वेळ शिजायला ठेवायचं आहे. आता दुसरीकडे मेथीची भाजी बनवायला घेतली मी आणि इथं आता मोठी अशी कढई ठेवली आहे आणि आता त्यामध्ये तेल टाकलं आहे आणि मेथीची भाजी हे बघा निवडून ठेवलेली आहे आणि आता त्याला स्वच्छ धुवून मस्त असं फोडणीला टाकलं आहे. त्यामध्ये शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण वाटून घेतलं आणि तेल टाकून अगोदर जे वाटण बनवलं होतं आपण ते टाकून द्यायचं, थोडंसं परतून घ्यायचं. नंतर मेथीची भाजी धुवून त्याच्यामध्ये टाकून दिलेली आहे इथं आणि थोडीशी मिक्स करून थोडंफार शिजवायला ठेवून द्यायची आणि एकजीव करून घ्यायचं अगोदर छान असं आणि नंतर त्यावर ताट असं झाकून घ्यायचं, म्हणजे कसं छान वाफळल्या जाते आणि छान पण लागते चवीला. हे बघा आता इथं मेथीची भाजी पण तयार झाली आणि मटकीची भाजीसुद्धा झालेली आहे. आणि आता हे जे आहे पनीर आहे, ते जे पनीर ना हो म्हणजे नाही का स्वीट होममधून आणलं होतं आणि पूर्ण अशी वडी भेटलेली नाही आहे, कट करून ह्याच्यामध्ये पनीर भेटतं इकडे. आणि हे बघा असं. आणि आता तेच पनीरची मला भुर्जी बनवायची होती, कारण आहे ना मला आणि अवनीला जास्त आवडते, आमच्या घरामध्ये जास्त कोणी खात नाही. अवनीसाठी आणि माझ्यासाठी मी मग म्हटलं आता एवढ्या तर भाज्या झालेल्या आहेत, आता थोडीशी भुर्जी बनवून घ्यावी. पण त्या अगोदर आहे ना आता इकडे आले मी रानात कोथिंबीर घ्यायला. मस्त अशी कोथिंबीर टाकायची वरतून मटकीच्या भाजीमध्ये आणि पनीरलासुद्धा.
तर आता कोथिंबीरला आहे ना पूर्ण असे फुलं आलेले आहे आणि त्याला धने यायला लागलेत बारीक बारीक, त्यामुळे ना एवढी काही खास राहिलेली नाही आहे, पण थोडी थोडीशी अशी पानं पानं आता काढून घेतलेत मी. आणि हे बघा, चला थोडेफार फुलं पण आलेत त्याच्यासोबत, पण काही हरकत नाही. थोडीशी आपल्याला काढून घ्यायची आणि मस्त असं धुवून घ्यायची आहे. आणि धुतल्यानंतर मग आपण मटकीच्या भाजीमध्ये टाकणार आहोत. तर आता एक कैची ठेवलेली मी किचनमध्येच, त्याचा वापर मी करत असते कुठं कोथिंबीर कापायला, मिरची, हिरवी मिरची, कारण शिवला वगैरे आंघोळ घालत असते ना मी, जास्त काही हात लावत नसते मिरच्यांना, त्यामुळे ही कैची ठेवली. हे बघा आता अशी झाली आहे आपली मटकीची भाजी तयार रश्श्याची. आणि इकडे आता मेथीची भाजी वाफळून झाली छान. आणि आता काही नाही, आता सगळं झालं आहे, आता फक्त मला भाकरी बनवायच्यात आता. आणि लगेचच मी भाकरी बनवायला घेणार आहे आणि त्यानंतर मग भुर्जी बनवणार आहे शेवट सगळ्यात. आणि जसं जशी मी स्वयंपाक बनवत होते, भाकरी झाल्या तर सगळ्यांनी जेवून घेतलं. आता अवनी पण जेवली थोडंफार, कारण तिला भुर्जी खायची होती पनीरची, म्हणून ती थोडंसं जेवली आणि मग राहिली. नंतर म्हटली तुझ्यासोबत जेवेल. आणि मीच सगळ्यात लेट जेव जेवते आज. आणि त्या माझं जेवण अजून बाकी आहे. सगळ्यांनी माझा स्वयंपाक चालू होता त्यावेळेसच जेवण घेतलं. आणि याच्यामध्ये काय शिमला मिरची, टोमॅटो, कांदा सगळं काही कापून घेतलं बारीक कसं, आणि मस्त असे मसाले वगैरे टाकून, मीठ मसाले सगळे टाकून मी छान अशी पनीरची भाजी अशी साधीच केलेली आहे. आणि पनीर किसून पण टाकू शकता तुम्ही याच्यामध्ये, पण आता मी तसेच कट्स होते त्या त्यामध्ये त्या पाऊचमध्ये, तर अवनी बोलली की तसेच टाकून दे आणि छान लागतात खायलासुद्धा, म्हणून मग मी तसेच टाकून दिलेत आता पनीर. आणि चांगलं असं मिक्स करून घेतले एक जीव आणि थोडंसं परतून दिलं आणि त्यानंतर काढून घेतले एका प्लेटमध्ये. तर आता हे झालं आहे माझं ताट रेडी जेवण्यासाठी. तर सगळ्यांनी जेवायला या. मेथीची भाजी, ज्वारीची भाकरी, मटकीची भाजी आणि पनीर भुर्जी हे आता सर्व काही वाढून घेतले मी आणि जेवून घेते. त्याच्यानंतर जेवल्यानंतर आहे ना लगेचच मी तर आता हे आवरायला घेतलं आहे किचन, कारण काय होतं भांडे घासण्याच्या अगोदर जरासं हे स्वच्छ केलं ना की जरासं बरं वाटतं, म्हणून मग मी आता हे किचन साफसफाई चालली इथं. आणि आज अवनी घरी आहे, त्यामुळे माझ्या म्हणजे नाही का भरपूर अशा गप्पा चालल्या तिच्यासोबत आणि बोलता बोलता मी कामं करत असते. म्हणजे कसं थोडं टाईम पण स्पेंड होतं मुलांसोबत, त्यांच्यासोबत बोलणं होतं आणि आपली कामं पण चालू असतात. आणि ते काय झाले, स्कॉलरशिपचा अभ्यास करत बसली आहे, माझा स्वयंपाक चालला आहे. म्हणजे जेव्हापासून मी स्वयंपाक करत होते तेव्हापासून बसलेलीच होती अभ्यासाला. आणि मग तिथं बसली होती जरासं मला सोबत पण आणि थोड्या वेळ मग बोलणं वगैरे असं, थोडा अभ्यास असंच चालू होतं तिचं. तर आता हे बघा, इथं सगळं आता मी स्वच्छ घासून घेतला आहे गॅस आणि एकदम नॅपकिन ठेवलेला आहे किचनमध्ये, तोच ओला करून मग मी असं पुसून घेत असते. सारखं नॅपकिन धुवून घ्यायचा, परत पुसून घ्यायचा गॅस, मी असंच करत असते. एकदम इथं पाणी टाकता येत नाही वरती, त्यामुळे मग असं धुवून घेते आणि स्वच्छ होतं चांगला प्रकारे गॅस आपला. आणि टेबल पण स्वच्छ पुसून घेते. आणि आता वरती आहे ना भिंत खूप अशी खराब दिसायला लागली आहे, कारण स्टाईल वगैरे काही नाही आहे, तर खूप असं तेलकट तेलकट झाली आहे. तर बघू आता त्याला पण थोडंसं काहीतरी करावं लागणार आहे. तर बघू आता काय होईल ते होईल. आणि जसं डोक्यात येईल, काही आयडिया असतील म्हणजे नाही का येतील आयडिया आपोआप, त्यानुसार आपली थोडीशी सजावट आता मला किचनची करायची आहे. तर बघू आता ते कधी होतं आहे काय होतं आहे, पण ठरवलं आहे आता थोडंसं किचनला थोडासा वेगळा लूक द्यायचा. आता तात्पुरतं का होईना असं चांगलं करायचं प्लास्टर वगैरे होसपर्यंत, म्हणजे दिसायला पण छान दिसतं. तर हे आता काहीसं आहे. तर गॅस पुसतच होते मी, तर थोडंसं बाहेर कपडा धुवून घ्यायला जात असते मी मध्ये मध्ये, म्हणून तो कॅमेरा ऑनच राहिलेला आहे इथं. तर आता होईल तेव्हा होईल, बघू आता. पण लवकरात लवकर मी करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण आता उन्हाळा पण लागला आहे आणि सतत अशी धूळ वगैरे येत असते घरामध्ये आणि खूप नाही का अस्तव्यस्त घर दिसतं किती जरी आवरलं तरी. त्यामुळे ना ही जी भिंत आहे ती अशीच ठेवायची नाही आहे, त्याला थोडंसं काहीतरी करून म्हणजे नाही का वेगळा काहीतरी लुक द्यायचा आहे जरा किचनला. तर बघू आता कधी होईल ते होईल. तर तुमच्यासोबत सर्वांसोबत मी ते शेअर करणारच आहे. तर असंच व्हिडिओ बघत चला आणि व्हिडिओला लाईक करत चला, कारण भरपूर जण असे आहेत की व्हिडिओ बघतात, शेवटपर्यंत बघतात, नाहीतर मधोमध्ये स्किप करून पण बघतात काही काही, पण आहे ना लाईक करायचं विसरतात. तर त्यामुळे ना प्लीज लाईक करत चला व्हिडिओ. आणि त्यामुळे ना काय होतं, थोडासा फायदा होतो चॅनलसाठी माझ्या. तर हेच सांगायचं आहे की व्हिडिओ बघताय सर्वजण, पण लाईक पण करत चला. मग आता काही नाही, आता हे झालं आहे माझं आता किचनचं आवरून. आणि ना खूप जास्त कामं पण पेंडिंग आहेत बरं का माझी. पण काय झालं आहे कधी कधी आहे ना काही गोष्टी आपण ठरवल्याप्रमाणे होत नाहीत बरं का. असंच झालं आहे काहीसं माझं. मला आहे ना शिवण क्ला कामाचे खूप जास्त कामं आहेत, पण आहे ना सध्या ते वेळच्या वेळी होत नाही, म्हणजे काही ना काही अडचण येत असते.
किंवा पाहुण्यांची वर्दळ, घर घरी पण कोणी येत जात राहतं सारखं, म्हणून पण कधी कधी काम आहे ना आपले ठरवल्याप्रमाणे होत नसतात. तर या बघा आता शिवची आंघोळ झाली इथं. सगळ्यात शेवटी शिवची आंघोळ बाकी होती, त्याला आंघोळ घातली मस्त. आता चालले त्याचं आवरायचं इथं. शिव आमचा स सकाळपासून उठल्यापासून हा म्हणजे आवरेपर्यंत, आंघोळ होईपर्यंत खेळतच असतो. दूध वगैरे पिऊन एखादा नाश्ता झाला की त्याचं खेळायचंच काम चालू असतं. जोपर्यंत पूर्ण कामं आवरत नाहीत माझी तोपर्यंत तो खेळतो. मग मी आंघोळ घालत असते त्याला आणि नंतर थोडाफार त्याच्यासोबत टाईम स्पेंड करून मग परत झोपू घालायचं त्याला आणि मग बाकीची कामं आपली दिवसभराची जे असतील ती पेंडिंग ते करून घ्यायची. असंच रोजचं रुटीन असतं माझं. तर आता बसले त्याला घेऊन कॅमेऱ्यासमोर. खूप दिवसानंतर असा कॅमेऱ्यासमोर बसवला आहे त्याला आता मेकअप करायला. तर त्याला आहे ना आवडतं खूप जास्त आणि बसतोय पण मस्त असा टीका वगैरे लावून छान बसतो आवरेपर्यंत. आणि हे बघा आता बसलाय कॅमेऱ्यासमोर. <laughs> तर एकदम पुढं जाऊन बसत होता, दिसत नव्हता म्हणून जरासं मागे ओढलं. आणि अवनीची स्कॉलरशिपची आता परीक्षा जवळच आलेली एक महिन्यानंतर, तर त्याचा पण अभ्यास आता चालूच असतो. म्हणजे थोडंफार काही कळत नाही तिला त्यामध्ये, कसं असतं सिलेबसच्या बाहेरचं असतं ना त्यामध्ये, तर काही गोष्टी तिला कळतात पण काही गोष्टी मग तिला मला पण समजून सांगाव्या लागतात. तर अभ्यासात बाकीचा अभ्यास करते ती, पण ह्या ज्या गोष्टी आहेत स्कॉलरशिपच्या त्या मला समजून सांगाव्या लागतात. म्हणून पण मग वेळ खूप म्हणजे नाही का गुंतून राहतो माझा अभ्यासामध्ये तिच्या. तर हेच होताच एवढंच मी शूट केलेलं आहे व्हिडिओ. तर आवडला असेल तर नक्की लाईक कमेंट शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.